शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण पंचवीस एच पी डबल स्पीड त्या मशीनबद्दल माहिती घेणार आहे. मशीनची खासियत काय आहे की बरेच शेतकरी मित्र म्हणतात डबल स्पीडमध्ये काय बदल येतो आणि तीन फॅन मशीनमध्ये काय बदल येतो. त्याची आपण मशीनची डिलिव्हरी बी जाधव साहेब यांना आपण मशीनची डिलिव्हरी बी देत आहे आणि त्याबद्दल त्यांना बी मशीनची माहिती देत आहे. आणि शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात त्यांना बी आपण मशीनची पूर्णपणे माहिती देणार आहे. तर आपला आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर तुम्ही लाईक शेअर फॉलो करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तर जाधव साहेब, थोडक्यात जाधव साहेबांची त्यांनी मशीन कुठं बघितलं आणि मशीन केव्हा बुकिंग केलं आणि मशीनची डिलिव्हरी केव्हा दिली. तर जाधव साहेब, तुम्ही मशीनची डिलिव्हरी म्हणजे केव्हा बुकिंग केलं?
मी कालच बुकिंग केलं.
हां
मला अर्जंट मशीन पाहिजे होतं.
हां
माझं स्वतः सोयाबीन काढून माझा मी ढीग लावून ठेवला होता.
हां
ते मला माझे मशीन अर्जंट पाहिजे होती. तरी त्रिमूर्ती एजन्सीनं मला अर्जंट मशीन उपलब्ध करून दिलं.
हां हां
त्यामुळं त्याबद्दल मी त्रिमूर्ती एजन्सीचं, मशिनरी एजन्सीचं मी धन्यवाद मानतो.
आणि तुमचं संपूर्ण नाव सांगा, गाव सांगा. आणि बरेच शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात त्यांना मशीनची माहिती, बाबा तुम्ही मशीन कसं चालतंय ती तुम्हाला बी फोन करून विचारू शकता.
हम्म.
तर संपूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा, गाव सांगा.
हम्म. माझं नाव धनाई दादा जाधव, मुक्काम दुधवाडी, पोस्ट बनवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हां हां आणि तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव झिरो पंचवीस अठ्ठ्याहत्तर झिरो अठरा.
झिरो अठरा.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्याला जाधव साहेबांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. ते जर मशीनची काय तुम्हाला माहिती आम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जाधव साहेब तुम्हाला डिटेल्समध्ये मशीनची माहिती सांगताल. तर जाधव साहेबांना मशीनची माहिती देऊया. जाधव साहेब, हे मशीन डबल स्पीडमध्ये येतं. आता बरेच शेतकरी म्हणतात डबल स्पीडचा काय फायदा आहे, तुम्हाला काय वाटतंय डबल स्पीडचा फायदा?
डबल स्पीडमुळे एवढा फायदा आहे की आपलं ओलं धान्य ओलं जरी मळायचं असेल, ओलं वाळकं सगळं एक एका झटक्यात मोकळं होऊन ती घाण बिन काही येणार नाही.
हां
आणि त्याला स्पीड चांगला असल्यामुळं कचरा बिचरा घाण ओलं असलं किंवा आता जरी आपण जरी शेतीतनं जे धान्य काढले, सोयाबीन असो, घेवडा असो किंवा कुठलं जरी ओलं धान्य असलं, डबल स्पीडमुळे त्याला एवढं स्पीड असल्यामुळं जरी काढलं तरी लगेच आपण मळू शकतो आणि धान्याची क्वालिटी चांगली निघणार.
हां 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 तर शेतकरी मित्रांनो, डबल स्पीडचा फायदा ट्रॅक्टरचं डिझेल बी वाचतं. दुसरी गोष्ट, धान्याची स्वच्छची क्वालिटी डबल स्पीडमुळं वाढती. डबल स्पीडचा फायदा का, ट्रॅक्टरचं आर पी एम कमी स्पीडवर ठेवलं तर आपलं मशीन हवा त्या प्रकारे जास्त टाकतं. जास्त टाकल्यामुळं स्वच्छ धान्य मिळतं. आणि डबल स्पीडला आपल्या डबल स्पीडला हा पंखा दिलेला आहे, पाच इंचाचा दिलेला आहे जाधव साहेब, हा दिलाय दहा इंचाचा.
हा
आता आपलं दुसरं एक मॉडेल आहे तीन फॅनचं, त्याला पाच पाच इंचाचं तीन पंखा दिलेला आहे, ह्याला एकच दहा इंचाचा पंखा दिलेला आहे कंपनीनं. त्यामुळं की धान्याची स्वच्छतेची क्वालिटी, प्रकाश तर भारतात नंबर वन विकणारा ब्रँड आहे आणि ह्याला सबसिडी बी पन्नास टक्के आहे. आणि ह्याला बघायला गेलं तर जाधव साहेब ह्याला तीन चाळणी दिलेले आहेत, तीन चाळणी दिलेली आहेत याला.
हा
तीन चाळणी दिल्यामुळं की तुमचं धान्य खाली स्वच्छ प्रकारे मळतं. तीन दिल्या त्याला चाळणी. आणि मशीनला व्हायब्रेशन अजिबात नाही. दोन फ्लायव्हील एकदम हेवी ड्युटी दिलेले आहेत. आणि ह्याला पुढं पुढच्या साईडला कंपनीनं चार बेल्ट दिलेले आहेत. चार बेल्ट दिले असल्यामुळं बेल्ट बी लवकरात लवकर खराब होत नाही. त्याला पीटी शॉफ्ट बी आपण हेवी ड्युटी दिलेला आहे, पीटी शॉफ्ट बी आपला लवकर खराब होत नाही. आणि त्याला पूर्णपणे कंपनीनं व्हायब्रेशन अजिबात मशीनला नाही. आणि न्यू हॉलंडचा ट्रॅक्टरला आपण मशीन दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. न्यू हॉलंड छत्तीस तीस पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर बी मोठा आहे, मशीन बी पंचवीस एच पी जाधव साहेबांनी मोठं घेतलेलं आहे. आणि बघायचं गेलं तर पूर्णपणे त्याला टायर टायर सहा सोळाचं दिलेलं आहे. त्याला इथं रोटर दिलेला आहे चाळणीच्या वरती, त्यामुळे चाळण पॅक होत नाही. आणि ह्याला टूल बॉक्स कंपनीनं फ्री दिलेला आहे. आणि government test report approval machine आहे. आणि बघायला गेलं तर इथं कंपनीनं पूर्णपणे पाठीमागचा बी फ्लॅव्हील हेवी ड्युटी दिलेला आहे. आणि ह्यात दोन मॉडेल येतात जाधव साहेब, वरनं सुपडी हाताने टाकायचं बी आपल्याला येतं आणि वरनं ऑटोमॅटिक पाहिजे असलं वरचं सेल स्पीड ही बी मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा आणि सुपडीचं बघ. हा
जर कोणाला कोण सेल स्पीड मागतं, कोण सुपडी मागतं, आपल्या भागात सुपडी जास्त चालतं.
सुपडी मागतात, सुपडी चालू चालू चालू.
कारण काय काय आहे की जर सेल स्पीड असलं तर त्याला गोळून हाताने काढायला लागतं. त्या मॉडेलला आपल्याला गोळून, आणि ही दोन हजार चोवीसचं मॉडेल अपडेट मॉडेल म्हणून येतं.
हा
प्रत्येक वर्षी कंपनी थोडंसं नॉर्मल चेंज करते, हा करणार.
चेंज करणार.
जर शेतकरी मित्रांनो मशीन खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीन्सला भेट द्या, मशीनची पूर्णपणे माहिती घ्या, सबसिडी कशी आहे, त्याला फॅसिलिटी काय आहे, आणि बुकिंग केल्यानंतर मशीन आपण अवेलेबल करून लवकरात लवकर प्रत्येक जणाला देत असतो. मशीनचा स्टॉक आपल्याकडं भरपूर आहे. तर भेटूया जाधव साहेब, तुम्हाला तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूया आपण शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार.
नमस्कार.